नमस्कार, मी बनवले आहे शेंगदाण्याची चटणी. चटणी बघा कशी घटसर गावाकडच्या पद्धतीने बनवली आहे आणि सोबत आहे हे मेथकूट आहे. कोणाला मेथवणी पण म्हणते, गावाकड्याला मेथवणी म्हणतात. जे तेलच्या बरोबर लग्नात करतात ती ही मेथवणी बनवली आहे मी. हे बनवण्यासाठी घेतले आहे हरभऱ्याची डाळ आहे अर्धा किलो आणि बाकीच्या सर्व डाळी आहेत ते 100 ग्रॅमच्या आसपास आहेत. तुरीची डाळ आहे, ही मसूर डाळ आहे, ही मूग डाळ आहे, ही मटकीची डाळ थोडीशी जास्त घेतलेली आहे मी आणि हे ते उडदाची डाळ आहे आणि सोबत हे गहू थोडेसे आणि थोडीशी ज्वारी घेतलेली आहे आणि चवीसाठी ओवा जिरे वाटी भरून आहे, ती छोटीशी वाटी आहे त्यामुळे एक वाटी भरून घेतले आणि थोडीशी दालचिनी आणि 10 ते 12 लवंगा घेतल्यात. लवंगा जास्त तिखट होईल म्हणून 10-12 लवंगा आणि थोडीशी दालचिनी घेतली. आता म्हणजे कढई गरम झाल्या, मी सगळ्यात आधी ही हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहे. हरभऱ्याची डाळ भाजत आहे मी. मेथकूट आता का बनवत आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस चालू होत आहेत. चिंचेचं पाणी करून त्याला थोडासा कांदा कट करून दुपारच्या वेळेला कालवून असं खायला पण छान लागतं आणि कोण तेल टाकून पण खातं आणि गरम भातावरती पण असं तूप आणि भात आणि मेथकूट टाकून खायला छान लागतं म्हणून मी बनवत आहे. हरभऱ्याची डाळ माझी इथं भाजून झाली खरपूस छानशी, तुम्ही बघू शकता. आता ही डाळ काढून घेते आणि दुसऱ्या डाळी भाजून घेते मी. आता ही मुगाची डाळ टाकत आहे, हिला पण खरपूस चांगली भाजून घेते. मुगाची पण डाळ माझी आता चांगली भाजून झाली खरपूस, इथं ही काढते मी आता आणि मटकीची डाळ भाजून घेते. डाळी भाजताना छान सुगंध येत आहे घरामध्ये. माझी मटकीची पण डाळ चांगली भाजून झाली खरपूस. आता मी ही उडदाची डाळ भाजत आहे. उडदाची पण डाळ माझी भाजून झाली. मसुरीची डाळ भाजत आहे. मसुरीची डाळ दिसताना कशी दिसत होती कच्ची आणि भाजल्यावर कलर बदलला बघा, डाळीचा कलर बदलला मसुरीची डाळ. आता मी भाजत आहे इथं गहू. हे गहू पण माझे बऱ्यापैकी भाजत आले आहेत. गहू पण माझे छान भाजून झालेत. गहू भाजलेत बघा कसं लाह्या फुटल्यासारखे गहू असं उडत आहे छोट छोट शेंगदाण्यासारखे आपल्या. गहू भाजून घेतलेत पण ज्वारी भाजणार नाही, थोडीशी गरमच करून घेणार आहे, कारण ते ज्वारी भाजायला गेलं तर त्या ज्वारीच्या लाह्या होतील म्हणून ज्वारी थोडी गरम केली आणि मसाले पण भाजणार नाही आहे, नुसते हलके गरम करत आहे मी, कच्चेच टाकणार आहे. आणि हे चवीला तिखट आणि चवीनुसार मीठ घेतले आणि धने हे मी कच्चेच टाकणार आहे, याच्यामध्ये भाजले नाही किंवा गरम पण केले नाही, धने कच्चेच टाकलेत मी. शेंगदाण्याची चटणी पण बनवले, त्या चटणीसाठी मी शेंगदाणे घेतले, जाडे शेंगदाणे ते भाजते मी आता. खरपूस भाजून झालेत. चटणीसाठी लसूण घेतला आहे आणि चवीनुसार तिखट आणि मीठ हे घेतले. आता हे लसूण, मीठ, तिखट, कारण लसूण परत शेंगदाण्याबरोबर बारीक होणार नाही म्हणून हा लसूण मी बारीक कुटून घेणार आहे आधी. आणि हे शेंगदाणे भाजून स्वच्छ निवडून स्वच्छ करून घेतलेत. लसूण कुटत आहे मी. लसूण बारीक टेचून झालं आहे माझा. आता मग याच्यामध्ये मी आता शेंगदाणे टाकणार आहे. बघा तुम्ही, लसूण बारीक झाला आहे का नाही हा. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे घालून घेते. उकळावरती चटणी का करायची, कारण घरी आमच्याकडे गावी सासरी पण आणि माहेरी पण जमिनीतलं तसलं उकळ आहे, तसली चटणी खायची सवय, मिक्सरवरची आवडत नाही, म्हणून ही पुण्यात आम्ही अशी चटणी बनवतो. होती छान चटणी याच्यात पण. मी याच्यामध्ये तेल वगैरे काही टाकलेलं नाही, नुसतं शेंगदाण्याची चटणी केली आहे आणि जाडी शेंगदाणे असल्यामुळे याला तेल आपोआप सुटतं. असं 10 ते 15 मिनटं कंटिन्यू कुटत जर राहिलं ना, चटणी तयार होते बिना तेलाची आणि जशी पाहिजे तशी घट्ट. माझे 10 ते 15 मिनटं झालेत आता कुटून. बघा माझी चटणी कशी आपोआप शेंगदाण्यातलं तेल बाहेर सुटलं की चटणी आपोआप अशी मुद्दा मुद्दा पण होती आणि भांड्यापासून वेगळी, उकळापासून वेगळी होते. बघा आता कशी झाली माझी चटणी, तुम्ही बघू शकताय. अशी दही चटणी खायला कोणाकोणाला आवडते? दही चटणी आवडणाऱ्याने मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी संपूर्ण शेंगदाण्याची मी चटणी कुटून घेतली. बघा चटणी कशी झाली आणि कशी घट्ट झाले ते तुम्ही बघू शकताय. आणि झणझणीत शेंगदाण्याची चटणी ही आणि सोबत हे मेथकूट आहे बनवलेला. कसं झालं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.